सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. बाप्पासाठी आपण रोज रोज वेगवेगळ्या पद्धतीने मोदक बनवत आहोत. तर कधी कधी मोदक बनवायला वेळ नसतो आणि बाप्पासाठी तर प्रसादाला मोदक बनवायचे असतात. तर अशा वेळेला अगदी झटपट पण मस्त दिसणारे असे मोदक बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये एक वाटी ओल्या नारळाचा खव घालायचा, एक चमचा तूप घालून एकसारखं हलवत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. तर हे करपू न देता एकसारखं हलवत असं परतून झालं की काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ पाहत असाल तर छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा असेल. त्याच पॅनमध्ये एक छोटी वाटी चणा डाळीचं पीठ घ्यायचं. यामध्ये थोडं थोडं तूप घालून मंद आचेवर एकसारखं हलवत पिठाला छान असा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला जास्त तूप न घालता अगदी एक एक चमचा तूप घालत पीठ आपण भाजून घेत आहोत. तर चार ते पाच चमचे तूप घालून पीठ मस्त असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कलरही अगदी चेंज झालेला आहे आणि मस्त असा पिठाचा भाजण्याचा वासही येत आहे. त्याच वाटीने एक वाटी दूध घालायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. त्यातील गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज नक्की घरी बनवत जा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर यामध्ये चिमूटभर खाण्याचा कलर घालायचा, वेलची पावडर घालूया आणि परतून घेतलेला ओल्या नारळाचा खव घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
चार चमचे साखर घालूया. तुम्हाला साखर आवडत नसेल तर साखरेऐवजी गूळ घातला तरी चालेल. तर चांगलं असं मिक्स करून घेतलं. गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून असंच पाच मिनटं ठेवू ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच मिश्रण छान असं वाफवलं जातं, शिजलं जातं. तर गॅस बंद करून मिश्रण काढून घेतलं. थंड झाल्यानंतर मोदकाच्या साच्यामध्ये भरून असं या पद्धतीनं छान असं मोदकाचं सारण भरून मस्त असं मोदक बनवून घेऊया. तर हे मोदक दिसायलाही अतिशय आकर्षित दिसतात, अगदी मस्त दिसतात आणि लहान मुलांना तर मोदक फार आवडतात. तर या पद्धतीने असे मोदक बनवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता काय मस्त असा मोदक बनवून तयार झालेला आहे, मस्त. तर याच पद्धतीने एक एक करत सर्व मोदक असे बनवून घेऊया. त्यावरती डेकोरेशनसाठी थोडेसे स्वीट बॉल लावून घेतलेले आहेत. तर काय मोदक छान दिसत आहेत, एकदम असे आकर्षित. बाप्पाच्या आरतीची शोभा या मोदकांमुळे नक्कीच वाढेल आणि चव तर म्हणाल खूपच छान लागते. तर ही रेसिपी एकदा घरी नक्की बनवून बघा, अगदी झटपट होते आणि बाप्पाच्या आरतीची शोभा वाढते. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.